ती चांगल्या क्षेत्राची, भूमीची, म्हणजेच पृथ्वीची. पंचमहाभूतांच्या मध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पृथ्वी महाभूत. सर्व महाभूतांना सामावून घेणारं आणि सर्वांना आधार देणारं. आणि याच पृथ्वी महाभूताचा विचार मांडण्यासाठी मी सरांना विनंती करतो की आपण
तरी करिता काय आपुनोहे, म्हणून अपार ते माते आहे ज्ञानदेवो म्हणे. तेणे कारणे मी बोलीन, बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिय परिभोगवीन इंद्रिया करवी. माझे सद्गुरू गुरुदेव रानडे, माझे आयुर्वेदातले गुरु वैद्यराज बृहत्रयीरत्न आत्माराम वामन दातारशास्त्री, आयुर्वेदाची देवता भगवान धन्वंतरी यांना नमन करून आज आपण आयुर्वेदातील एका मोठ्या विषयाला हात घालतोय. विषयाचं नाव आहे पृथ्वी महाभूत. आज सकाळपासून आपण बरेच प्रकारचे शब्द, टर्मिनॉलॉजीज वापरताना बघितलेले आहेत. त्यात वारंवार आपल्याला पंचमहाभूतांचे नावं घेतलेली आहेत, त्याच्या गुणांच्यावर चर्चा झालेली आहे. त्या गुणांना धरून प्रत्येक छोट्या छोट्या अवस्थानुरूप तेच औषध पण वेगवेगळ्या अवस्थेत कसं वापरायचं ह्यावरही चर्चा झालेली आहे. परंतु मला असं वाटतंय की एकूणच एकत्रितपणे एखादं महाभूत कधी ना कधी आपल्या चर्चेला यावं, म्हणून सुरुवात करताना पृथ्वी महाभूतापासून मी सुरुवात करतोय. अपेक्षा ही आहे की दरवर्षी पुण्यामध्ये पांचभौतिक आत्मसंवाद शिबिर होत राहील आणि प्रत्येक शिबिरामध्ये आपल्याला एक एक नवीन गोष्ट, एक एक नवीन महाभूत पुढच्या वर्षात आपल्यासमोर मांडता येईल. आणि मला अपेक्षा आहे की आज सकाळपासून ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्याशी संवाद साधताय आणि त्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ॲप्रिसिएट करताय किंवा ह्या आवडल्या आहेत किंवा ह्या गोष्टींच्यामुळं आमच्या प्रॅक्टिसमध्ये नक्की सुधारणा होईल, पुस्तक वाचून प्रॅक्टिस करणारे असे खूप लोक मला आज सकाळपासून भेटले. तर माझी इच्छा आणि अपेक्षा अशीच आहे की आपला हा संवाद, आपलं हे रिलेशन दिवसेंदिवस आणि वर्षानुवर्ष वृद्धिंगत होईल आणि एकूण आपण पांचभौतिक चिकित्सेचा हा जो काही एक ध्वज आहे हा आयुर्वेदामध्ये चांगल्या उंचावर नेऊ शकू.
खरं तर महाभूत आपण फर्स्ट इयरमध्ये शिकलेला विषय आहे, सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे पदार्थ विज्ञान. आणि मला वाटतंय तर रानडे परांजपे सरांचं जे काही एक 225-250 पानाचं पुस्तक होतं ते सगळ्यांनीच फारसा विचार न करता पाठ केलं आणि लिहून टाकलं आणि पास झालेला. म्हणजे मी तेच केलं होतं. परंतु जसजशी वर्ष संपली, जसजसं शिक्षण संपलं आणि पेशंट समोर यायला लागले, त्या दिवशी त्यावेळेला मला त्या पुस्तकाचं महत्त्व कळलं. रादर त्या पुस्तकात असणाऱ्या शब्दांचं, त्या विचारांचं महत्त्व कळायला लागलं. आणि मग त्या पुस्तकाकडे बघण्याचा, त्या महाभूतांच्या उत्पत्तीचा क्रम, त्याचे गुण याच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला. कारण आपण नुसतीच पोपटपंची करून पास झालो, परंतु त्या छोट्या छोट्या विषयांचा, छोट्या छोट्या मुद्द्यांचा आपल्या समोर बसणारा पेशंट जेव्हा उच्चार करतो त्याच्या शब्दात की माझ्या पोटात जड होते, थोडंसं खाल्लं तरी जड होते, अरे काय होते जड होते म्हणजे, मग तो गौरव आला. गौरव कुणाचा? पुन्हा आपण म्हणतो ते पृथ्वी महाभूताचा गौरव हा. मग का आला? म्हणजे ज्या वेळेला पेशंट सांगतो ते आणि आपण फर्स्ट इयरमध्ये जे वाचलंय आणि पेपरमध्ये लिहिलंय त्याची जी एक मधली जी गॅप आहे किंवा त्याचं एक ट्रान्सलेशन आहे, ते ज्या क्षणाला आपल्याला कळतं त्या क्षणाला आपण आयुर्वेद जगायला लागतो आणि वापरायला लागतो. पृथ्वी महाभूत घेण्याचं कारण एकच आहे, माझं इच्छा अशी होती की आकाश महाभूतापासून सुरू करावी, परंतु जे दृश्य नाही त्याच्याबद्दल बोलणं, समजून घेणं हे जरा मला स्वतःलाही समजून घेणं कठीण वाटलं, म्हणून मी दृश्यमान महाभूतापासून सुरुवात करतोय, पृथ्वी महाभूत. कारण पृथ्वी महाभूत हे त्या मानाने समजून घ्यायला सोपं महाभूत आहे. आत्ता सुद्धा 2-3 वक्त्यांनी पृथ्वीबद्दलची किंवा आता रवींद्र मानेनी पण सांगितलं आपल्याला की गर्भाशय, पृथ्वी, जमीन या संदर्भातले ज्या उपमा वापरल्या जातात त्या छोट्या छोट्या उपमातून आपल्याला ते महाभूत लवकर कळतं. तर आपल्याला माहीत आहे की महाभूतांची उत्पत्ती आणि त्यांची विलिनीकरण क्रम आपल्या सगळ्यांना माहीत आहे. महाभूतांची उत्पत्ती होताना आकाशापासून उत्तरोत्तर महाभूत निर्माण होत गेली आणि सगळ्यात शेवटी निर्माण झालेलं महाभूत आहे ते म्हणजे पृथ्वी महाभूत, म्हणजे उत्पत्ती क्रमातलं शेवटचं महाभूत आहे. पण गंमत बघा की ज्या वेळेला उत्पत्ती होते त्यावेळेला फक्त आकाशाचे गुण स्वतःचे आणि निर्मळ आहेत, त्याच्यात इतर कुठल्याही महाभूतांचे गुणाचं मिश्रण नाही आहे. आकाशापासून जेव्हा वायू निर्माण झाला त्यावेळेला त्याच्यात आकाश आणि वायूचे दोघांचेही गुण आले. जेव्हा वायूपासून तेज निर्माण झालं त्यावेळेला आकाश आणि वायू या दोहोंचे गुण घेऊन तेज महाभूताचे स्वतःचे तिसरे गुण ऍड झाले. अशा पद्धतीनं जेव्हा आपण पृथ्वीपर्यंत येतो त्यावेळेला पृथ्वी महाभूतामध्ये मागच्या चारही महाभूतांचे गुण थोडे थोडे आलेले आहेत. म्हणजे पृथ्वीचे स्वतःचे असे स्वच्छ निर्मळ गुण असे नाही आहेत, तर त्यांनी इतरही महाभूतांपासून आपले स्वतःचे गुण घेतलेले आहेत.
त्यामुळं पृथ्वी महाभूत हे इतर सगळ्या महाभूतांना धरून असणारं महाभूत आहे. आपल्याला माहित आहे की आपल्या भोवतीची जी पृथ्वी आहे ती जर पृथ्वी काढून टाकली तर पृथ्वीच्या आश्रयानं असणारं जे आप महाभूत आहे ते राहू शकत नाही, तेज महाभूत राहू शकणार नाही, वायू नाही, जिथं पृथ्वीच नाही तिथं अवकाश आपण सांगू पण शकणार नाही. म्हणजे पृथ्वी ही ह्या सगळ्या राहिलेल्या चार महाभूतांना आधार देण्याचं काम करते, त्यांचं अस्तित्व निर्माण करून देण्याचं काम पृथ्वी महाभूताचं आहे. मुळात आपलंच अस्तित्व हे पृथ्वी महाभूतामुळे आहे. आपल्या शरीरातली जर आपण पृथ्वी काढून टाकली तर आपलं अस्तित्व एखाद्या गोळ्यासारखं होईल, ज्याच्यामध्ये थोडाही कठीणपणा नाही, कणखरपणा नाही, किंवा आपल्याला स्वतःला सुद्धा मानसिकदृष्ट्या जर आपली पृथ्वी काढून टाकली तर आपण लोळागोळा होऊन जातो. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला माहिती आहे की ह्याला स्वतःची मतच नाही आहेत, त्याला काही सांगितलं की तो ऐकतो, बस म्हटलं की बसतो, उठ म्हटलं की उठतो, झोप म्हटलं की झोपतो. याचा अर्थ असा आहे की त्याला स्वतःची मतं नाही आहेत. ही मतं निर्माण करणं, हा कणखरपणा निर्माण करणं, हा निश्चय निर्माण करणं, म्हणजे एखादी गोष्ट मी तुम्ही सांगितल्यावर मी बसायचं का नाही बसायचं हा निश्चय करणं हे पृथ्वी महाभूताचं काम आहे. म्हणून पृथ्वी महाभूत हे आपल्या दृष्टीनं आधार देण्याचं, आपलं अस्तित्व निर्माण करणारं महाभूत आहे. त्यामुळं पृथ्वी महाभूतामध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या चारही तन्मात्रांचं मिश्रण आहे. स्वतःचा गंध तरी आहेच, पण इतरही चार तन्मात्रा आहेत आणि म्हणूनच शब्द ही तन्मात्रा इतर पाचही म्हणजे एकूण पाचही महाभूतामध्ये दिसते. आणि म्हणूनच अप्पांनी नाद परीक्षा ही परीक्षा निर्माण केली. कारण पाचही महाभूतांचं जर परीक्षण करायचं असेल तर पाच महाभूतात कॉमन असणारा एकच गुण आहे, तो म्हणजे शब्दगुण. आणि ह्या शब्दगुणामुळेच आपण उदर परीक्षण करतो, नाद परीक्षा करतो, किंवा जी नाद परीक्षा केली जाते त्याच्यावरून आपल्याला काही गुणांच्या गोष्टी आपल्याला कळू शकतात. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की आकाश, समजा हे चार महाभूतही चार लोक आहेत, चार व्यक्ती आहेत, तर आकाशाजवळ एक प्रकारची शक्ती आहे, तर वायूजवळ दोन प्रकारची शक्ती आहे. तर असं जर विचार केला तर पृथ्वीजवळ पाचपट आकाशापेक्षा पाचपट शक्ती आहे. म्हणजे एखादा मस्त पैलवान असावा तसं हे पृथ्वी महाभूत आहे. एखादा पैलवान आहे, आपल्याला माहित आहे जनरली पैलवान लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो की यांचं डोकं इथं वर नसतं, खाली कुठंतरी असतं, ते विचार करत नाहीत, या अर्थानं ते वापरलं जातं की त्याचा डोक्याचा वापर केला जातो. परंतु समजा असा एखादा जर देहयष्टीने चांगला मजबूत असणारा पैलवान आहे, प्लस तो बुद्धीनं सुद्धा कुशाग्र आहे, तर ते डेडली कॉम्बिनेशन होईल. ज्याला डोकंही आहे आणि शक्ती आहे असा जर अपोनंट आपल्यासमोर कुस्ती खेळायला आला तर आपल्याला एक मिनिटात तो मात देईल. पृथ्वी महाभूत हे साधारण काहीसं तसंच आहे, कारण पृथ्वीकडं इतर सगळ्या महाभूतांचे गुण असल्यामुळं त्या महाभूतांचे चांगले गुण वापरून हे पृथ्वी महाभूत आपल्या शरीरात विविध कामं करत असतं. आणि यामुळं मी ह्याला नेहमी बुद्धिमान पैलवान म्हणतो, कारण पृथ्वी महाभूत हे आपल्याला ह्या पद्धतीनं निश्चय करायला किंवा आपल्याला व्याधीतून मुक्ती मिळवण्यासाठी नेहमी मदत करत असतं. आपण जेव्हा वैद्य म्हणून व्याधीचा विचार करतो तर आपल्याला माहित आहे की व्याधी दोन प्रकारांनी निर्माण होतात. कुठल्या? वायू, क्षय आणि प्रकोप. जसं वायूचं आहे तसंच व्याधी हे अवरोधाने होतात आणि क्षयामुळे होतात. आपल्याला माहित आहे की पृथ्वी महाभूत आणि आप महाभूत ही दोनच महाभूत अवरोध निर्माण करतात. कारण आपलं शरीर कसं आहे तर स्त्रोतोमयम ही शरीरम, तर संपूर्ण शरीर हे स्त्रोतसानी बनलेलं आहे. त्या छोट्या छोट्या पोकळ्या आहेत आणि त्या पोकळ्यातून भावपदार्थांचं वहन होत असतं. वहन हा शब्द वापरल्यामुळं ऑब्व्हियस आहे तिथं आप महाभूत असतं. म्हणजे नॉर्मल प्रोसिजरमध्ये आप महाभूत आपल्या शरीरात अवरोध निर्माण करत नाही. भले त्याच्यामध्ये गुरुता वगैरे जरी गुण असले तरी आप महाभूत हे आपल्या शरीरात प्राकृत अवस्थेत अवरोध निर्माण करत नाही. अदरवाईज स्त्रवणा स्त्रोतांशी म्हणत असताना प्रत्येक स्त्रोतसात ब्लॉक निर्माण झाला असता, अवरोध निर्माण झाला असता आणि व्याधी निर्माण झाली असती आणि एकही व्यक्ती स्वस्थ राहिली नसती. म्हणजे आपल्या शरीरात अवरोध निर्माण करून व्याधी निर्माण करणारं महाभूत कोण आलं तर पृथ्वी महाभूत आलं. ज्या वेळेला आप महाभूताबरोबर पृथ्वी महाभूत येतं त्यावेळेला त्या आप महाभूताचा स्त्रवणाच स्त्रोतांसी या गुणाला बाधा आणली जाते, या कर्माला बाधा आणली जाते आणि मग विविध अवरोधजन्य व्याधी निर्माण होतात. जसं पाटातून पाणी चाललेलं आहे ते पाणी उपकारक आहे, कारण ते सगळ्या पुढच्या पिकाला जाईल आणि त्या पिकाचं पोषण होतं. समजा त्या पाटामध्ये एक मोठा दगड पडला तर काय होईल, पुढं पाणी जाणार नाही, त्यामुळे पुढची पिकं सुकून जातील आणि जिथून दगड पडला तिथनं मागं पाणी साठल्यामुळं तिथली पिकं कुजून जातील. अवरोधजन्य व्याधी हे साधारणतः ह्या पाटात पडलेल्या दगडासारखे असतात. त्यामुळं माझ्या दृष्टीनं पृथ्वी ही अवरोधजन्य व्याधी निर्माण करणारे एक व्हिलन म्हणून सुद्धा आपल्या समोर येते. पण त्याच वेळेला आपल्याला अवरोधजन्य व्याधीत नेहमी पृथ्वी काम करते हे कळलं, पण क्षयात्मक व्याधीमध्ये सुद्धा पृथ्वीचा रोल असतो हे जरासं कन्फ्युजिंग वाटतं. कारण कसं असतं की आपल्याला माहित आहे की दोन प्रकारचे गट केलेले आहेत, संतर्पण आणि अपतर्पण. संतर्पण करणाऱ्या गटामध्ये पृथ्वी आणि आप ही दोन महाभूत आहेत, तर अपतर्पण करणाऱ्या गटामध्ये तेज, वायू आणि आकाश ही महाभूत आहेत. मग अपतर्पण करायचं असेल तर पृथ्वी महाभूत अपतर्पण करणाऱ्या गटात जाऊ शकत नाही. पण मी आज असं क्लेम करतो की क्षयात्मक संप्राप्ती घडवायला सुद्धा पृथ्वी महाभूत सहाय्य करत असतं. क्षयात्मक संप्राप्तीनं व्याधी निर्माण करायला सुद्धा पृथ्वी ही मदत करत असते. एक उदाहरण देतो की आज दिवसभर आपण इथं हालचाल करतोय, काम करतोय, पायऱ्या चढ उतार करतो. आपल्या शरीरातले काही धातू थोडे थोडेसे कमी झाले. समजा एक सातही धातू 5-5% कमी झाले उद्या सकाळी ज्या वेळेला तुम्ही उठाल त्यावेळेला हे 5-5% लॉस तसाच असेल का टॉपअप झालेला असेल? नक्कीच टॉपअप झाले असतं. कशामुळं? तर आज दिवसभरात जो आपण आहार घेतला त्या आहारापासून विविध पचनाच्या प्रक्रिया झाल्या, जिथं जिथं ज्या ज्या धातूंचे गुण कमी झाले होते त्या त्या ठिकाणी त्या त्या धातूंची परिपूर्ती आहार रसाद्वारे केली जाते. हे सगळं मान्य आहे, पण हे कशामुळे झालं सगळ्यात? तर अग्निबलामुळे झालं. अग्नी चांगला असल्यामुळं आपला आहार रस हा उत्तम तयार झाला आणि त्याच्यामुळं पुढच्या सगळ्या गोष्टी घडल्या. पण समजा एखादा क्षयात्मक संप्राप्ती घडत असताना ऑब्व्हियस सर्व धातूंचा क्षय होत असताना तिथं जर अग्नीचं बळ जर दुर्बळ असेल तर ह्या सगळ्या रोजच्या व्यापारातून शरीराचा झालेला क्षय हा पृथ्वी महाभूताद्वारे भरूनच काढला जाणार नाही, कारण अग्नीचं जे काही पचनाद्वारे परिवर्तन करून धातूंची निर्मिती आहे ती कुठं ना कुठं अवरोध होत जाईल, थांबली जाईल, कारण पुन्हा पृथ्वीमुळं अग्नीचं बळ कमी होतं आणि त्यामुळं कुठं ना कुठं क्षयात्मक संप्राप्तीत सुद्धा अप्रत्यक्षरित्या पृथ्वी महाभूत हे काम करत असतं. साधं उदाहरण देतो, एखादा व्याधी आहे, व्याधीची सामावस्था आहे, अग्निबळ कमी आहे, अशा वेळेला जर आपण एखादं रसायन द्रव्य दिलं, समजा वसंत कुसुमाकर दिला, तर ते रसायन कर्म करेल का अवरोध जास्त करेल? कारण सर्व रसायन द्रव्य ही धातुवृद्धी करेल. ऑब्व्हियस आहे त्याच्यामध्ये पृथ्वी महाभूताचे गुण सगळ्यात जास्त आहेत. तर असा हा वसंत कुसुमाकर अग्निबळ कमी असताना जर आपण एखाद्या व्यक्तीला दिला तर तो रसायन कर्म करायच्या ऐवजी पाटात पडलेल्या दगडासारखा तो अवरोध निर्माण करून कदाचित व्याधी निर्माण करायलाच मदत करेल. त्यामुळं पृथ्वी महाभूत हे मी मगाशी म्हटलं तसं की हे बुद्धिमान पैलवान आहे, हा ह्याला आपण विचार आणि शक्ती ह्या दोघांचा वापर करून त्याला हरवावं लागतं व्याधी असताना. त्यामुळे वैद्याला पृथ्वी महाभूत आणि त्याचे गुण आणि त्याचे कर्म हे अतिशय उत्तम रीतीने माहीत असलेच पाहिजेत. अन्यथा सामा अवस्थेमध्ये जर आपण रसायनकल्प दिला तर तो उपकारक न ठरता अपकारक ठरण्याची शक्यता जास्त असते. Next slide, next slide please. हा खूपच चांगला आणि महत्वाचा श्लोक वाटला म्हणून तो घेतलाय. चरक शारीर 4 मधला आहे. यत श्रोत्रग्राह्यम तत्सर्वम आकाशम शब्दम च. श्रोत्र आहे ते थोडंसं. यत स्पर्शेन गृह्यते तत्सर्वम वायुस्पर्श. चरकानी इंडिकेशन दिलेलं आहे की श्रोत्रानी ग्राह्य असणार किंवा श्रोत्रानी ज्याचं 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 ज्ञान होतं ते ते सर्व आकाश महाभूत प्रधान आहे आणि शब्दगुण असणार आहे.
आपण पृथ्वी महाभूताचा विचार करतोय, आपण त्यात फक्त पृथ्वी ऍड करू. पृथ्वीचा गुण काय आहे? पृथ्वी घ्राणेंद्रियाकडून आपल्याला त्याचं ज्ञान होतं. यात घ्राणेंद्रिय ग्राह्यम, जे घ्राणानी ज्याचं ज्ञान होतं, घ्राणेंद्रियानी ज्या ज्या गोष्टींचं ज्ञान होतं त्या त्या सर्व गोष्टी ह्या पार्थिव आहेत, पृथ्वी महाभूत प्रधान आहेत आणि त्यांच्यामध्ये गंध गुण, गंध तन्मात्रा निश्चित असते. ही चरकांनी सांगितलेली व्याख्या आहे, महाभूताची व्याख्या. आपल्याला माहित आहे की आपल्याला इथं बसलोय तरी विविध वास येत असतात, सुगंध असतो, दुर्गंध असतो, एखादा आवडतो, एखादा आवडत नाही. रस्त्यावरून जाताना, मार्केटमधून जाताना आपल्याला विविध वास, गंध येत असतात. मग त्यातले काही गंध आपल्याला सुखकारक वाटतात तर काही नकोसे वाटतात, मळमळायला लागले, नाक दाबतो आपण, रुमाल लावून नाकाला जात असतो. हे काय आहे याचा कधी आपण विचार केला? ही रोज सहज घडणारी क्रिया आहे. मार्केटमध्ये, स्पेशली भाजी मार्केटमध्ये जाताना तर असे वास विचित्र येतच असतात. कालच्या भाजीचे कुजलेले वास कुठेतरी कोपऱ्यात पडलेले असतील, आपण रुमाल लावून जातो गटारीच्या कडेने जाताना. हे आपल्याकडून न कळत कोण करवतं ह्याचा कधी आपण विचार करत नाही. की आपल्याला दिसतं समोर गटार, आपण उडी मारून जाणार आहे म्हटलं की आपला खिशात हात जातो आणि आपण रुमाल नाकाला लावतो. आधी तो वास यायच्या आधीच लावलेला असतो. म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला माहीत असतं की ह्या समोरच्या पट्ट्यामध्ये जो वास येणार आहे तो दुर्गंधित आहे. दुर्गंधित आणि सुगंधित ठरवणार कोण? एखादा वास एखाद्याला दुर्गंधित वाटतो, एखाद्याला वाटत नाही.
थोड्या वेळाने फोन करतो.
सुगंध आणि दुर्गंध ह्या दोन्ही एकमेकाशी सापेक्ष असणाऱ्या गोष्टी आहेत. आपल्याला माहित आहे की बऱ्याचदा जे वर्कर्स असतात म्युनिसिपालिटीचे, ते त्याच गटारीत काम करत असतात. आपण छोट्याशा गटारीवरून उडी मारताना नाकाला रुमाल लावतो, हे तर बिचारे त्याच दिवसभर तिथं काम करत असतात. मग त्यांना कसं त्या वासाचा त्रास होत नाही किंवा त्यांना तो अप्रिय का वाटत नाही आणि आपल्याला का अप्रिय वाटतो? ह्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात की सुगंध दुर्गंध हे ठरवणार आहे ती आपली बुद्धी ठरवते. कारण बुद्धी म्हणते की हे माझ्या आत्म्याला चांगलं आहे का वाईट आहे हे ठरवायचं आहे. आपल्या बाबतीत आपल्याला आपला आत्मा सांगतो की आपण दिवसभर AC केबिनमध्ये बसलेलो असतो, पेशंट तपासतो, AC कारमधनं घरी जातो, घरामध्ये सुद्धा कुठेतरी फुलझाडं लावलेली असतात, त्यामुळे आपल्याला त्या अप्रिय वासाचा गंधच नसतो, लिटरली गंधच नसतो. परंतु ज्याचा उपकार रोजगारच त्याच्यावर आहे, ज्याला दिवसरात्र त्याच गटारीच्या तिथं काम करावं लागतं, बऱ्याचदा भाजी विक्रेते पण गटारीच्या कडेला बसले असतात, त्यांना ती ओकसात्म्यता पण आलेली असते किंवा त्या वासाकडे दुर्लक्ष करायची त्यांच्या घ्राणेंद्रियाला सवय पण लागलेली असते. त्यामुळं असे जे वास आहेत त्याचा आपल्या चित्तावर जो परिणाम होतो, आपल्याला माहिती आहे की एखादा वास इतका घाण आला मला की मला मळमळायला लागलं, पण तोच वास दुसऱ्या आपल्या मित्रांनी घेतलेला असतो, त्याला मळमळत नाही. म्हणजे एखादा सुगंध का दुर्गंध हे ठरवणार कोण, तर आपली बुद्धी.